त्या ठिकाणी अवघड जातं. त्यांची सर्जनात्मकता विकसित करण्यासाठी एखादं आत्मकथन त्या ठिकाणी जर लिहायचं असेल तर अगोदर आपण त्यांना त्या ठिकाणी एक प्रयोग घेतला होता की मी पतंग बोलतोय किंवा मी फुलपाखरू बोलते असं म्हणताना फुलपाखरू आणि त्याच्याबरोबर त्याचं इतर काही घटकांबरोबर जी तुलना असते ती तुलना त्यांना करायला लावली. साम्य असेल, त्या विरोधामध्ये काही गोष्टी असतील, त्यांचा संदर्भ धरून आपण त्यांच्या त्या कल्पना विकसित करून ते पॉईंट आपण ब्लॅकबोर्डवर लिहितो आणि ते सर्व घटक चर्चेमधून जे येतात त्या घटकांच्या आधारे एक निबंध स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांची कल्पना चर्चेमुळे त्या ठिकाणी विकसित होतात आणि तो घटक आपण त्यांना शिकू शकतो. किंवा भूमिका अभिनय पद्धत असेल, म्हणजे जे ज्ञानरचनावाद आहे, ज्ञानरचनावादामध्ये विद्यार्थी हा स्वतः त्या ठिकाणी ज्ञान ग्रहण करत असतो, फक्त आपण त्याला वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून त्यांच्याकडून जास्त माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग अशा ज्या काही पद्धती आहेत की नाट्यीकरण असेल, भूमिका अभिनय असेल किंवा तुमची गटचर्चा असेल किंवा एखादा प्रकल्प काही गटांमध्ये देऊन त्याचं सादरीकरण असेल, अशा वेगवेगळ्या कृती कल्पना वापरून आपण त्यांच्या त्या समस्या निराकरणाचा प्रयत्न करतो. आताच एक इंस्टावर एक व्हिडिओ आला होता, त्याच्यामध्ये अनुप्रास अलंकार होता की त्या अनुप्रास अलंकारामध्ये जी ती नटी आहे त्यांनी प्रत्येक क पासून न्यपर्यंत प्रत्येक त्या अनुप्रास अलंकाराची छान उदाहरणं त्यांनी दिलेली होती की ते एक चारोळीच्या माध्यमातून जरी आपण विद्यार्थ्यांपुढे ते सादर केलं तर त्या घटकाच्या आधारे विद्यार्थी अनुप्रास अलंकार हा चांगल्या प्रकारे लक्षात ठेवतात. मग असेच अलंकार, शब्दालंकार असतील, अर्थालंकार असतील किंवा व्याकरणाचे जे घटक समास वगैरे असतात ते वेगवेगळ्या उदाहरणाच्या आधारे आपण मुलांपुढे जर मांडली तर जो घटक व्याकरणामध्ये अवघड जातो तो विद्यार्थ्यांना सोपा होतो. आणि हा घटक सोपा करण्यासाठी आपण ह्या वेगवेगळ्या ज्या अध्यापन कृती आहेत, तंत्रे आहेत, रुब्रिक्स आहेत त्यांचा वापर करून जे एक अध्यापन पद्धती आहे ती आपली जी पंचपदी म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करून आपण काही सर्जनशीलता निर्माण करून विद्यार्थ्यांमध्ये तो घटक अधिक चांगला रुजवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि यासाठीच इतर आपल्या व्याख्यान पद्धतीपेक्षा ही जी काही ज्ञानरचनावादाच्या अध्यापन पद्धती आहेत ते आता केवळ मोठ्या वर्गासाठी नाही तर लहान गटापासूनच जर त्याची सुरुवात केली तर लहान मुले ही जास्त ज्ञानग्रहण करणारी असतात, त्यांच्यामध्ये काहीतरी जाणून घेण्याचा खूप हे असते, त्यांचं जिज्ञासा असते आणि त्याच्यामुळे लहान मुलांचं असं म्हणतात की ते जास्त भाषासुद्धा लवकर शिकतात. आणि त्याच्यामुळे या घटकांपासून जर सुरुवात केली तर आपले जे काय IQ असतील किंवा स्पर्धा परीक्षा असतील, लहानपणापासून ही जोपासना केल्यामुळे विद्यार्थी सर्वांगीण त्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि केवळ एक पारंपरिक पद्धत न ठेवता वेगवेगळ्या पद्धतीने मुलांचा सहभाग घेतला तर मुलेसुद्धा जी बोलत नाही ते नंतर या अशा प्रयोगानंतर वर्गामध्ये बोलू लागतात. धन्यवाद.